नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण यावली इथं श्री पंकजभाऊ देशमुख यांच्या शेतात आलेला आहे. मी सहाय्यक कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी कार्यालय अमरावती येथे कार्यरत असून ह्या रुपाली चौधरी मॅडम आहे, ह्या आत्म्याच्या BTM आहेत आणि आपण यावली येथे श्री पंकजभाऊ देशमुख यांच्या शेतात आलेला आहे. त्यांनी यावेळेस आत्मा योजनेअंतर्गत हळदीचे प्रात्यक्षिक घेतलेले आहे आणि त्याच्या अंतर्गत त्यांच्या शेतामध्ये त्यांनी हे आपण पाहतो आहे की 1.25 एकर शेत असून त्याच्यामध्ये त्यांनी हे बेड टाकलेले आहे आणि सध्या हळद लागवड हे सुरू आहे. वायगाव हळदीची व्हेरायटी असून दोन बेडमधील अंतर हे 2 फुटाचं ठेवून बेडचं अंतरसुद्धा 2 फुटाचं असं त्यांनी ठेवलेलं आहे. निश्चितपणे ते आत्मा योजनेअंतर्गत त्यांनी हे जे हळदीचं प्रात्यक्षिक घेतलेलं आहे, एक नाविन्यपूर्ण पीक म्हणूनही आपण सध्याच्या काळाची ही गरज आहे की वेगवेगळ्या प्रयोग ते करतात. तुम्ही बाजूलाच पाहत आहे, त्यांनी वांगे पण सध्या घेतलेले आहे. नंतर तिकडे त्यांची पपई राहते बाजूला. दरवर्षीच त्यांचं वेगवेगळ्या पिकं ते घेत राहतात. आणि भाऊंचा पण एक अनुभव मला असं वाटते त्यांनी सांगावं यापूर्वी पण. भाऊ, तुम्ही दोन शब्द सांगा हळदीचा विषयी.
आजकाल जे नैसर्गिक आपत्ती व शासनाचा भावाचा जो विषय आहे, त्यामुळे जे नेहमीची जे परंपरागत शेती आहे ते आजकाल परवडणारी नाही राहिलेली आहे.
समोर.
सोयाबीन, तूर. त्यामुळं मी तर सर्वप्रथम पहिले कृषी विभागाचा आभार मानेन की त्यांनी शेतकऱ्यांना मोटिवेट करण्यासाठी ही हळद म्हणा किंवा अनेक अशा काही जे पिकं आहेत त्यासाठी कृषी विभागही आता तत्पर झालेला आहे आणि जवस या सर्व पिकांसाठी शेतकऱ्यांना मदत करते.
चिया सीड, जवस. चिया सीड.
तसेच या उत्पन्नातून कमीत कमी एक शेतकऱ्याला काहीतरी भविष्यात करण्याची उमेद तरी जागी होईल. नाहीतर आज सोयाबीनची कंडिशन अशी आहे की लावल्यावर कोणत्या स्टेजला ते सोयाबीन खतम होईल, खोडकीड म्हणा किंवा अळी म्हणा या प्रादुर्भाव किंवा मर रोग, त्यामुळं या उत्पन्नाकडे आता शेतकऱ्यांनी लक्ष द्यावं हीच माझी विनंती.
धन्यवाद भाऊ. आपण पाहतो आहे आजच्या हवामानाच्या बदलानुसार प्रत्येक शेतकऱ्यांनी म्हणजे हवामानाच्या बदलानुसार शेतांच्या पिकांचे नियोजन करायचे आहे. नुसतं पारंपरिक पिकं घेऊन आणि पारंपरिक पद्धतीने शेतीची जोपासना आपण करीत आहोत हे थोडंसं सोडून शेतीसुद्धा एक व्यवसायाचं रूप आपल्याला द्यायचं आहे शेतीला आणि तसा प्रयत्न करणं ही काळाची गरज आहे. तरी मी माझ्या शेतकरी बांधवांना हेच विनंती करणार आहे की जसं भाऊंनी आता आपल्याला सांगितलं त्याच्यानुसार डिपार्टमेंट तर आपल्याला सहकार्य करतेच. कृषी विभागाअंतर्गत सतत आपण वेगवेगळे प्रात्यक्षिकं किंवा वेगवेगळे प्रोग्राम किंवा वेगवेगळे ट्रेनिंग आपण घेत राहतो. हेच की शेतकऱ्यांना कुठंतरी त्या सर्व गोष्टीचा त्या माध्यमातून लाभ झाला पाहिजे, एक शाश्वत उत्पन्न त्यांना मिळालं पाहिजे, एवढंच कृषी विभागाचं एक ध्येय आजच्या काळानुसार ठरलेलं आहे. धन्यवाद.